हॅलो गुरु, माझं नाव प्रशांत जगन्नाथ सुर्वे. मी याआधी रत्नागिरीला नंदकुमार भाटकर यांच्याकडे मातीकाम शिकायला जायचो. तिकडे आवड निर्माण झाली आणि तिथपासून मी त्यांच्याकडे मिनिमम एक 15 वर्ष हे मातीकाम शिकलो. त्याच्यानंतर मी माझ्या घरी आल्याच्यानंतर 2007ला मी पहिल्या दोन मूर्त्या गणपतीच्या काढायला सुरुवात केली ऑर्डरप्रमाणे. त्याच्यानंतर हळूहळू थोडे थोडे वाढत गेलेत, प्रत्येकाला जशी माहिती पडत गेली त्यानुसार. आणि आता माझ्याकडे मिनिमम 30 गणपती असतात, पण सर्व ते कॅलेंडर चित्र असतात. जशी प्रत्येकाची जशी ऑर्डर येते तशी मी त्यांना त्या ह्याच्यानुसार बनवून देतो. जशी कॅलेंडर पोस्टर चित्र देतात त्यानुसार त्यांना ते बनवून देतो. विविध विविध प्रकारचे माझ्याकडे गणपतींच्या मूर्त्या असतात. जशा आता गेल्या वर्षीचा फेमस चित्र कैलासपती, ते पण यंदा माझ्याकडे त्या ह्याच्यातल्या दोन मूर्त्या आहेत, त्या पण मी आता यंदा बनवल्या आहेत. लालबाग राजाची आहे, <clears throat> त्याच्यानंतर पिंडीला बेल वाहतानाची आहे, <clears throat> Swami समर्थांची आहे बसलेली. अशा सर्व विविध प्रकारच्या माझ्याकडे मूर्त्या असतात.